बुलढाणा लोकसभा मतदारसंघात रविकांत तुपकरांना ऑल इंडिया पॅन्थर संघटनेनं आपला पाठिंबा दिलाय संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई यांनी रविकांत रविकांत तुपकरांना घोषणा केली आहे तुपकरांचा विजय हा सुकर करण्यासाठी कार्यकर्त्यांनी ताकदीनं कामाला लागावं असे आदेशही त्यांनी दिलेत भाई दीपक केदार यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना त्यांनी विविध सूचनाही दिल्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा शोषितांचा पीडितांचा वंचितांचा दिनदलितांचा आवाज गेल्या बावीस वर्षांपासून रस्त्यावरचा संघर्ष करणारा एक गरीब मराठा उमेदवार म्हणून बहुजनांचा चेहरा म्हणून समतेचा विचार पेरत निघालेला या युवा भावी खासदाराला ऑल इंडिया पॅन्थर्शना जाहीर पाठिंबा देत आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मोठी ताकद आहे आणि समतेचा संदेश देण्यासाठी आणि बहुजनांची ताकद संविधान वाचवण्याचा लढा तीव्र करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना जाहीर पाठिंबा देत आहोत संपूर्ण संघटना ताकदीनिशी पाठीशी उभा राहील आणि येणाऱ्या या दिवसात प्रचाराच्या दिवसात काही सभांमध्ये सुद्धा मी स्वतः येऊन या ठिकाणी भूमिका जाहीर करणार आहे आणि प्रचार सभा सुद्धा घेणार आहे जय